ठरलं तर मग या मालिकेच्या तेवीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये प्रिया रूममध्ये बोलत असते की काहीही झालं तरी मी ऐकलं होतं चैतन्य, सायली आणि अर्जुन हे साक्षीविषयीच बोलत होते. काय बोलत होते हे काही मला कळलं नाही आणि याचा मला शोध घ्यायलाच पाहिजे. पण ते ह्या साक्षीविषयी बोलत होते हे मला साक्षीपर्यंत पोहोचवायला पाहिजे, जेणेकरून तिला मला अलर्ट करता येईल. नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये आता ते माझ्यावरतीच उलटेल. ते काही नाही, फोन करण्यापेक्षा मी प्रत्यक्ष जाऊन भेटते, जेणेकरून मला जे काही समजलंय ते नीटपणे साक्षीला सांगता येईल. असं म्हणत ती साक्षीला भेटायला निघते. तोपर्यंत तिकडे आता अश्विन येतो. चल मी तुला सोडतो, कुठे चाललेस तू? यावरती ती सांगते मी आईकडे चालले. त्यावरती अश्विन म्हणतो अगं काल तर जाऊन आलीस ना? यावरती ती सांगते हो, पण आज मला परत आईची आठवण आली म्हणून मी चाललेले आहे. यावरती अश्विन म्हणतो ठीक आहे, मी तिकडेच जातोय तर तुला सोडतो की. यावरती मग आता ती सांगते नको म्हटलं ना, माझी माझी मी जाईन. यावरती मग आता लगेचच अश्विन म्हणतो अगं असं काय करतेस, मी त्याच बाजूला जाणार आहे. यावरती प्रिया म्हणते पण माझ्यामुळे तुला उशीर झालेला मला अजिबात चालणार नाही. अश्विन म्हणतो उशीर कसला, सात ते आठ मिनिटाचा फरक आहे. प्रिया सांगते नको रे, पण ज्या वेळेला तू मला सोडून जाशील ना त्यावेळेला जर का आई आणि सुमन काकी या दोघींनी तुला पाहिलं तर उगाचच त्या गैरसमज करून घेतील की तू दारापर्यंत आलून आला नाहीस म्हणून. यावरती अश्विन म्हणतो अगं नाही गैरसमज करणार, कसं आहे ना त्यांना माहिती आहे की माझं इमर्जन्सी असते. त्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया चिडते, सांगितलं ना तुला एकदा मी की मी जाईन म्हणून. असं म्हणत ती डायरेक्ट अश्विनवरती चिडते आणि त्यावेळेला अश्विनला कळतच नाही की हिचं नक्की चाललंय तरी काय. त्यानंतर थोडीशी सॉफ्ट होत प्रिया म्हणते नाही रे, म्हणजे मला तुला त्रास द्यायचा नाहीये, उगाच माझ्यामुळे तुला सात आठ मिनिटं तरी उशीर कशाला, मी काय आपली सहज चाललेली आहे. असं म्हणत अश्विनला चकमा देऊन तर ती निघते. पण त्याच वेळेला जेव्हा ती खाली उतरते त्यावेळेला पूर्णाजी आणि कल्पना तिला विचारायला लागतात, काय गं तन्वी कुठे निघालीस किंवा कुठे निघालीस का, असं काहीतरी विचारल्यावरती प्रिया चिडते, हो बॅगेला ऊन दाखवायला चाललेली आहे. असं ती कल्पनाला उत्तर दिल्यावरती इकडे आता पूर्णाजीच्या रागाचा पारा चढतो. तन्वी तुला नीट प्रश्न विचारलाय ना, मग जर नीट प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं नीट उत्तर देणं अपेक्षित आहे ना, किती आगाऊगिरीत बोलतेस तू. यावरती प्रिया थोडीशी गडबडते, नाही तुम्हीच तर म्हणता ना की बाहेर निघालेल्या माणसाला कुणीकडे चाललीस असं नाही विचारायचं. यावरती आता इकडे प्रतिमा कल्पना म्हणायला लागते, हो तर मी तेच तर म्हटले ना, किती लांब चाललीस, मी डायरेक्टली विचारलं का तू कुठे चाललीस म्हणून. यावरती मग आता प्रिया म्हणते नाही ग, मी सुद्धा गंमतच करत होते, मी सुद्धा गंमतच करत म्हटले की बॅगेला ऊन दाखवायला चालले, बस बाकी काहीच नाहीये, तू उगाचच सिरियस झालीस आणि उगाचच माझ्यावरती चिडलीस. यावरती पूर्णाजी म्हणते नीट प्रश्नाचं नीट उत्तर तू देऊ शकत होतीस ना, नाहीतर तुला ही अशी उत्तर द्यायची काही गरज आहे का? असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते हो, हल्ली तुझं उद्धट बोलणं खूपच जरा वाढल्यासारखं झालंय. यावरती प्रिया म्हणते नाही ग, मी उद्धट वगैरे काहीच उत्तर दिलेलं नाहीये, मी फक्त तुला जे आहे ते बोलले. असं प्रिया कल्पनाला उडवा उडवीची उत्तरं आता देत असते. बरं, हे सगळं होत असताना इकडे प्रिया म्हणते, काही नाही, मी आईकडे चालले, येऊ का, मला आईकडे जायचं आहे. असं म्हणत आता इकडे येऊ ना, तुमची परवानगी आहे ना, असं म्हटल्यावर ती पूर्णाची तोंड वाकडं करत म्हणते, जा, तुला जायचं आहे ना, जा तू, असं म्हणत ती आता तोंड वाकडं करत तिला परवानगी देते. बरं, आता प्रिया निघून गेल्यावरती या दोघींना प्रियाचं वा म्हणजे बोलणं वागणं हे काही अजिबात आवडलेलं नसतं. इकडे तोपर्यंत प्रिया महिपतकडे येते आणि अण्णा सर, मी खरंच ऐकलं होतं, मी ऐकलं होतं की नक्कीच ना ह्या दोघं जणं म्हणजे तिघं जणं, सायली, चैतन्य आणि अर्जुन हे तिघंही जण साक्षी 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 असंच काहीतरी बोलत होते. मी दाराला कान लावून सगळं ऐकत होते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच अण्णा सर म्हणतात, म्हणजेच महिपत म्हणतो, हो हो, काय ऐकलंस तू ते तरी सांग. यावरती आता इकडे प्रिया सांगते, अहो मी कानाला दार दाराला कान लावून उभीच होते. तोपर्यंत अर्जुन आणि सायली साक्षीच्या घराच्या बाहेर जाऊन पोचतात आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, हो बाहेर तिकडे आता कोणी नसेल, म्हणजे साक्षी एकटी असेल तर बरं आहे. यावरती सायली म्हणते, बरं झालं ना अर्जुन सर, आपल्याला ही युक्ती सुचली, आपल्याला ही युक्ती सुचली सलॉनचं हे बनून जायची. यावरती अर्जुन म्हणतो, हो युक्ती तर आपल्याला सुचलेली आहे, पण ही युक्ती वर्कआउट झाली पाहिजे. असं म्हणत मग आता सायली खाली उतरते, इकड तिकडचा आढावा घेते आणि साक्षीच्या रूममध्ये एंटर करण्यासाठी पाहत असते. इकडे महिपत म्हणतो, मग काय झालं, तू ज्या वेळेला दाराला कान लावून ऐकत होतीस तेव्हा नक्की तुझ्या कानावरती काय पडलं? यावरती प्रिया सांगते, नाही ना, मी बोलतच होते त्यावेळेला, मी सांगतच होते, मी ऐकतच होते, पण त्याच वेळेला जेव्हा पाहिलं त्यावेळेला मागून ती कल्पी आली ना, त्या कल्पीने मला रंगे हात पकडलं. यावरती महिपत म्हणतो, म्हणजे झालं, अर्धवट ऐकलंस ना, तुझ्याकडून कधीच काही माहिती पुरी मिळणारच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगायला लागते, अहो तसं नाहीये, पण ते काहीतरी बोलत होते इतकं मात्र नक्की. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, ते काहीतरी ना तू दरवेळची अर्धवट माहिती घेऊन येतेस, काहीतरी म्हणजे काय? यावरती साक्षी म्हणते, अगं काहीतरी म्हणजे तुला ही माहिती आधीच तर कळली पाहिजे होती ना, म्हणजे मला सांग तू या सगळ्यामध्ये आता काय तो डायरेक्ट कोर्टामध्ये आपल्याला ती पुरावे सांगणार तोपर्यंत थांबणार आहेस का? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, नाही, मी माझ्या परीने ऐकण्याचा बरोबर प्रयत्न केला. इकडे तोपर्यंत आता सायली सांगते, अर्जुन सर मी येते. अर्जुन म्हणतो, हो पण सुरक्षित जा आणि सुरक्षित ये, तिला कोणत्याही प्रकारचा सुगावा लागला नाही पाहिजे. बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे आता लगेचच सायली म्हणते, पण बरं झालं ना आपल्याला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा हे आयडिया मिळाली, ती आपल्याला आयडिया मिळाल्यामुळे आपण आता या सगळ्यामध्ये हे गोष्ट करू शकलो नाही का? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो पण तुझी सुरक्षा माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. इकडे तोपर्यंत महिपत सांगत, तुझ्यासोबत लागणं म्हणजे मूर्खाच्या नादी लागण्यासारखं आहे. काही माहिती तर देत नाहीयेस, उगाच टाइमपास करत बसलेली आहेस. मला महत्त्वाची खूप कामं आहेत, मला जायला पाहिजे. असं म्हणत महिपत प्रियाला एंटरटेन न करता तो आता लगेचच तिकडून निघून जातो. तोपर्यंत घरामध्ये मग आता प्रिया आणि साक्षी या दोघीच जणी राहतात. या दोघीच जणी ज्या वेळेला तिकडे असतात तेव्हा सायली तिकडे यायला निघते, पण प्रिया कॉफी सा पिता पिता तिच्या अंगावरती ती कॉफी सांडवते. यावरती साक्षी सांगायला लागते, अगं काय चाललंय तुझं आणि तू घरी जरा नीट राहत जा, नक्की घरात काय चालतंय हे मला सांगत जा, कारण काय माहिती आहे का, डायरेक्ट जर का कोर्टामध्ये त्याने आपल्या विरुद्ध पुरावा सादर केला तर आपलं काही खरं नाहीये. प्रिया म्हणते, हो अगं असं काय करतेस, मी काय सगळं मुद्दाम करते का, आता ह्या कॉफीचं काय करू? यावरती साक्षी सांगते, जा त्या रूममध्ये जा आणि त्या कॉफीचे डाग धुवून ये. असं म्हणत ती आता प्रियाला आतल्या रूममध्ये कॉफीचे डाग धुण्यासाठी पाठवते. त्याच वेळामध्ये साक्षीच्या दाराची बेल वाजते आणि आता इकडे सायली आत यायला निघते, पण मध्येच सायलीला आता इकडे महिपत भेटतो. म्हणजे सायली ज्या वेळेला कारमधून उतरते आणि गेटपाशी येऊन आता उभी राहणार तोपर्यंत महिपत दारातून बाहेर पडलेला असतो आणि आता मात्र सायली आणि महिपत यांची गाठभेट होणार असते. सायली एक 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 पाऊल आता चालत पुढे महिपतच्या घराच्या दिशेने चाललेली असताना इकडे आता महिपत सुद्धा गेटच्या बाहेर पडत असतो. पण सायलीने वेषांतर केलेलं असल्यामुळे महिपत काही त्याला ओळखत नाही आणि ह्या साक्षीचं नेहमीच ब्युटिशियन वगैरे घरी येणं चालू, त्यामुळे महिपत काही लक्ष देत नाही. बरं, हे सगळं चालू असताना मग महिपत जायला आणि सायली गेटमधून आतमध्ये एंटर करायला एकच गाठ पडते. सायली आता बंगल्याच्या दिशेने जायला लागते आणि त्याच वेळेला ती बेल वाजवते. बेल वाजवल्यावरती प्रिया आतल्या रूममध्ये असते आणि साक्षी एकटीच हॉलमध्ये असते. साक्षी दार उघडते. दार उघडल्यावरती मग आता इकडे साक्षी समोर सायली उभी असते आणि त्याच वेळेला सायलीला ती विचारते, हॅलो तुम्ही कोण? यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, मी ना मी सॉफ्ट ब्युटी ग्लॅम मधून आलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला सगळं दाखवलं जातं. आता सायलीला हे सगळं सॉफ्ट ब्युटी ग्लॅम हे सगळं बोलण्यासाठी अर्जुनने तयारी करून घेतलेली असते. अर्जुन म्हणतो, काय बोलणार? सॉफ्ट ब्युटी ग्लॅम म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे एकाच शब्द डायरेक्ट बोला, नाही तर तिला संशय यायला पाहिजे. मग सायलीकडून त्याने आता प्रॅक्टिस करून करून soft beauty glam soft beauty glam असं शंभर वेळा वाक्य बोलून घेतलेलं असतं आणि पुन्हा एकदा, मॅडम मी सॉफ्ट ब्युटी ग्लॅममधून आलेली आहे, बोलून दाखव बरं, असं म्हणत सायलीला तो आता पुन्हा पुन्हा ते वाक्य बोलून दाखवायला लावतो आणि सायली हे बोलते. त्यावरती अर्जुन म्हणतो, चैतन्याने आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे की सॉफ्ट ब्युटी ग्लॅममधून आता इकडे त्याने बोलवलेलं, म्हणजे ती नेहमी बुक करते अपॉइंटमेंट पार्लरवालीची, त्यामुळे आता फोन करून तिला सांगायचं. मग सायली आता इकडे फोन करते. सायली फोन करते आणि ती सांगायला लागते, हॅलो मॅम, मी सॉफ्ट ब्युटी ग्लॅममधून बोलत आहे. तुम्ही आमच्या रेग्युलर कस्टमर आहात आणि म्हणून तुमच्यासाठी मी आता खूप एक खास मोठी ऑफर घेऊन आलेली आहे. यावरती मग आता इकडे बोलायला लागते साक्षी, नको आहे मला कोणत्याही प्रकारची तुमची अपॉइंटमेंट नको आहे, मला कोणत्याही प्रकारची ब्युटी ट्रीटमेंट करायची नाही आहे. यावरती आता इकडे नेटाने सायली म्हणते, पण मॅडम ऐका ना, मी तुम्हाला जे काही सांगते ते तुम्ही नीट ऐका. अहो तुमच्यासाठी ना आमच्याकडे तुम्ही आमच्या रेग्युलर कस्टमर आहात, पण बरेच दिवस तुम्ही आमच्याकडे आला नाहीत ना, म्हणून सगळ्या ब्युटी ट्रीटमेंटवरती पन्नास टक्के तुम्हाला ऑफ मिळणार आहे. यावरती आता इकडे सा साक्षी सांगायला लागते, काय पन्नास टक्के ऑफ? यावरती ती सांगते, हो मॅनिक्युअर पेडिक्युअर हे सगळं सगळं आता तुम्हाला करून मिळेल. साक्षी म्हणते, ठीक आहे मी अपॉइंटमेंट बुक करते, पण मी बरेच दिवस तुमच्या पार्लरमध्ये आलेली नाही आहे किंवा बरेच दिवस मी काही ब्युटी ट्रीटमेंट करून घेतलेली नाही आहे, तर माझं फेशियलसुद्धा ड्यू असेल. यावरती मग आता इकडे साक्षीला सायली सांगते, हो आहे तुमचं फेशियल ड्यू, म्हणजे तुमचा रेकॉर्ड आहे ना आमच्याकडे, त्यामुळे तुमचं फेशियलसुद्धा ड्यू असणार आहे आणि ते सुद्धा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्येच तुमचं आता फेशियल होणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका. असं म्हटल्यावरती मग आता साक्षी सांगते, ठीक आहे मग माझी अपॉइंटमेंट बुक करा आणि लवकरात लवकर येण्याचं बघा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साक्षीची अपॉइंटमेंट बुक करून सायली तिला बरोबर ट्रॅपमध्ये अडकवते आणि ट्रॅपमध्ये अडकवल्यावरती बरोबर आता इकडे सायली लगेचच तिच्या आता घरी जायला निघते. हे सगळं झाल्यावरती हे फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं आणि आत्ता समोर सायली उभी असते. त्याच साक्षी म्हणते, हां हां बरोबर, सॉफ्ट ब्युटी ग्लॅम ना मी केलं होतं तिकडून हे. त्यावरती ती तिला आतमध्ये बोलवते आणि सांगते, ठीक आहे हे बघ इथून वरती माझी रूम आहे, त्या रूममध्ये जाऊन तुझा सेटअप तू लाव, तोपर्यंत मी वरती आलेच. असं म्हटल्यावरती मग ती सायलीला वरती जायला सांगते. सायली आता अंदाजे ज्या ठिकाणी तिने सांगितलंय त्या ठिकाणी जाण्यासाठी निघते. त्याच वेळेला इकडे आता जेव्हा ती जायला निघत असते त्यावेळेला इकडून प्रिया त्या रूममधून बाहेर येते. म्हणजे सायली आणि प्रिया या दोघींची काही गाठभेट होत नाहीये, दोघीजणी एकमेकींना पाहत नाहीत. मग प्रिया येते आणि काय ग कोण आलं होतं असं ती आता म्हणायला लागते. ज्या वेळेला हे सगळं ती म्हणत असते त्यावेळेला मग मात्र आता ती सांगते, अगं काही नाही, सॉफ्ट ब्युटी ग्लॅममधून माझी ना नेहमीची हे आलेली आहे, माझी नेहमीची अपॉइंटमेंट असते ना, तर बरेच दिवस मी गेले नाही म्हणून त्यांनी पन्नास टक्के डिस्काउंटवरती मला सगळं देण्याचं ठरवलंय. यावरती प्रिया म्हणते, काय पन्नास टक्के डिस्काउंट? अगं माझे पण केस खूपच रफ झालेले आहेत आणि मला सुद्धा सगळं करायचंच आहे, तर तुझी ती पार्लरवाली माझं करून देईल का? यावरती साक्षी म्हणते, चालेल की पन्नास टक्के ऑफ आहे, तुला जे काही करायचं आहे ते तू करून घे आणि एक काम कर, वरती ती गेलेली आहे तर तू जा आणि तुला काय करायचं ते करून घे. यावरती मग आता प्रिया म्हणते बरं झालं, पन्नास टक्के ऑफमध्ये हे सगळं करून मिळेल ना, मी जाते हं वरती. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत सायली आता वरती येऊन सेटअप लावण्याच्या ऐवजी ती आता साक्षीच्या इथे कुठे काही मिळतंय का याची सगळी पाहणी करत असते. पण तिला अजूनही ते लॉकेट किंवा अजूनही बाकी काही मिळालेलं नसतं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता ती थोडीशी गडबडलेली असते. बरं हे सगळं होत असताना मग आता इकडे लगेचच प्रिया सांगते ठीक आहे मी जरा वेळ थांबतेच आणि थांबूनच हे करून घेते. आणि ती वरती जाणार तोपर्यंत तिला आता अश्विनचा कॉल येतो. ज्या वेळेला तिला अश्विनचा कॉल येतो आणि त्याच वेळेला आता इकडे अश्विन तिला बोलायला लागतो की हॅलो तन्वी, कुठे आहेस तू? माझं काम जरा लवकर उरकलंय तर म्हटलं तुला मी पिकअप करतो, कुठे आहेस तू? यावरती आता इकडे ती सांगते अरे नाही ते जरा मी, यावरती तो म्हणतो आता तू काही एक्सक्यूज देऊ नकोस, मी तुला पिकअप करायला येतोय. यावरती ती सांगते ठीक आहे मी तुला ज्या ठिकाणी सांगते त्या ठिकाणी ये, मग तिकडून तू मला पिकअप कर. त्यानंतर साक्षी म्हणते काय गं तुझ्या ब्युटी ट्रीटमेंटचं काय झालं? यावरती प्रिया सांगते नाही गं बाई, त्या अश्विनला खुश ठेवलं पाहिजे, कारण कसं आहे ना तोच त्या घरातला माझा हुकमी एक्का आहे आणि त्याला जर का मी खुश नाही ना ठेवलं तर उगाचच मी स्वतः अडचणीत येऊ शकेन आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मी त्याला खुश ठेवणं आवश्यक आहे. माझ्या नशिबात ही ब्युटी ट्रीटमेंट वगैरे नाही आहे, इतकं सगळं निवांतपणे बसून आता स्पा वगैरे घेणं हे काही माझ्या नशिबात आहे असं मला वाटत नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला जायलाच पाहिजे. तो खुश राहिला तरच आता मला त्या घरामध्ये काहीतरी करता येईल, नाहीतर बाकीची लोकं तर बघायलाच नको. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे निघते आणि तिची ब्युटी ट्रीटमेंट राहते आणि हे सायलीच्या पथ्यावरती पडणार असतं. नाहीतर ज्या वेळेला सायलीला तिने पाहिलं असतं तर मात्र तिने सायलीला ओळखलं असतं. आणि त्याचवरती आता इकडे लगेचच मग साक्षी विचार करते हिला नाही करायची तर मी तरी करून घेते पार्लरची ट्रीटमेंट. मग ती सायलीला ज्या रूममध्ये पाठवलेलं आहे त्या रूममध्ये स्वतः जायला निघते. ज्या वेळेला ती आता सायलीला पाठवलेल्या रूममध्ये जायला निघते, सायली तोपर्यंत इकडे कपाट उघड तिकडे कपाट उघड, पण सगळ्या कपाटांना लॉक असतात, तिला कपाटात काही सापडत नसतं किंवा कपाट तिला उघडतच नसतं आणि त्यामुळे आता इकडे ती पूर्णपणे गडबडलेली असते. मग त्यावेळेला तिला अंदाज येतो की बाहेरून बहुतेक कोणीतरी येते, म्हणजे जवळजवळ साक्षीच येते असा अंदाज आल्यावरती ती ताबडतोब आपल्या कामाला येते, बॅग उघडते आणि तितक्यात तिथे साक्षी येते. साक्षी आल्यावरती साक्षी म्हणते हे काय, तू अजूनही तुझा सेटअप लावला नाहीस का? असं म्हटल्यावर ती सायली थोडीशी गडबडते पण थोड्याच वेळासाठी. इकडे तोपर्यंत अर्जुन वाट पाहत असतो कधी एकदा सायली बाहेर येते आणि कधी एकदा तो सुटकेचा निश्वास सोडतोय. पण त्याच वेळेला त्याचं लक्ष मोबाईलकडे असतं. मोबाईलकडे लक्ष असताना तोपर्यंत प्रिया त्या घरातून निघते आणि प्रिया घरातून निघत असताना अर्जुनचं लक्ष तिकडे नसतं. अर्जुन आपल्या मोबाईलमध्ये असतो आणि नेमकी तीच वेळ साधत प्रिया तिकडून निघून जाते. प्रियाला ना सायलीने पाहिलेलं असतं, ना प्रियाला अर्जुनने पाहिलेलं असतं, ना प्रियाने अर्जुनला पाहिलेलं असतं, ना प्रियाने सायलीला सुद्धा पाहिलेलं असतं. बरं हे सगळं घडत असताना प्रिया निघून जाते आणि अर्जुन सायलीची वाट पाहत बसलेला असतो. साक्षी म्हणते, तू सेटअप का नाही लावलास? यावरती सायली म्हणते, नाही, तेच करत होते मी, तुम्ही रिलॅक्स व्हा, तुमचं सगळं गळ्यातलं वगैरे काढून घ्या आणि त्यानंतर आपण ट्रीटमेंट सुरू करूया. साक्षी सांगते ठीक आहे. असं म्हणत साक्षी आपलं गळ्यातलं वगैरे काढायला लावते. मग तोपर्यंत इकडे आता तयार होत असताना साक्षी आपलं लॉकेट काढते किंवा साक्षी आपल्या बांगड्या काढून ठेवत असते, अंगठ्या काढून ठेवत असते आणि त्याच वेळेला सायली आता तिच्याकडे टोकून टोकून पाहत असते. साक्षी बघू लॉकेट, साक्षी काय लॉकेट घातलेस तो, असं मनातल्या मनात म्हणत ती आपलं कामाच्या ऐवजी टोकून टोकून तिच्याकडेच पाहत असते, जेणेकरून तिला आता त्या लॉकेट तिच्या गळ्यात अर्ध आहे का हे पाहता येईल. पण तिने आज घातलेलं लॉकेट काहीतरी वेगळंच असतं आणि त्यामुळे सायलीला ते काही दिसत नाही. आणि त्याच वेळेला इकडे आता साक्षी आपले सगळे लॉकेट आणि बाकी सगळे ॲसेसरीज काढून ठेवते. सायलीचं कामात लक्ष कमी आणि तिकडेच ती पाहत असते, जेणेकरून तिला काहीतरी आता हातात सापडेल. पण तिला अजूनही काही दिसत नसतं किंवा तिच्या हाती काही पुरावा सापडलेला नसतो. त्यामुळे सायली थोडीशी अस्वस्थ असते आणि इकडे तिकडे पाहत असते, काहीतरी पुरावा मिळेल. तोपर्यंत इकडे आता अर्जुन अस्वस्थ असतो. सायली, सायली कुठे आहात तुम्ही? इतका वेळ झालाय, काही अडचणीत तर नसाल ना? असा विचार तो करत असतो आणि सायलीची बाहेर वाट पाहत असतो. बरं, तो सायलीची बाहेर वाट पाहतोय, सायलीचा तिकडे जीव अडकलाय तो म्हणजे त्या लॉकेटमध्ये. पुरावा घेतल्याशिवाय जायचं तरी कसं, म्हणून ती आता साक्षीकडे एकदम निरखून निरखून पाहते आहे आणि साक्षीकडे निरखून निरखून पाहत असताना तिला काही ते लॉकेट एसचं आहे हे कळत नाहीये. मग आता काय करायचं काय करायचं म्हणून ती विचार करते, पाणी मागण्याच्या निमित्ताने मी आता साक्षीला आत पाठवेन आणि याच्यामध्ये काय आहे हे सुद्धा बघून घेईन, असा विचार करत ती आता साक्षीकडे बघायला लागते. साक्षी ते सगळं लॉकेट वगैरे नीट ठेवते, सायलीला काही दिसत नाही. मग आता सायली खोकला आणण्याची ॲक्टिंग करते. सायली ज्या वेळेला खोकला आल्याची ॲक्टिंग करते त्यावेळेला ती साक्षीकडे पाणी मागते. पा साक्षीने तोपर्यंत हातामधली ती डब्बी ड्रॉवरमध्ये ठेवलेली असते. मग ज्या वेळेला साक्षीला आता पाणी आणण्यासाठी सायली आतमध्ये पाठवते, ती डब्बी काढते. ती डब्बी काढून सगळे आता लॉकेट वगैरे उचकटून पाहते आणि ज्या वेळेला ती लॉकेट उचकटून पाहते त्याच्यामध्ये आता इकडे एसचं काही लॉकेट मिळत नाही. मग ते लॉकेट ती पुन्हा आत ठेवते, दुसरं सर्च करायला लागते. तोपर्यंत तिला अर्जुनचा कॉल येतो. सायली, आपल्याकडे वेळ कमी आहे, कारण महिपत शिकरे घरात घुसलेला असतो. हे अर्जुनने पाहिलेलं असतं की महिपत आतमध्ये एंटर करतोय. मग तो सायलीला अलर्ट करण्यासाठी फोन करतो, सायली आपल्याकडे वेळ कमी आहे. सायली सांगत असते की मी लॉकेटच शोधते आहे, पण तितक्यात तिच्या खांद्यावरती साक्षीचा हात पडतो. साक्षीने सगळं ऐकलं असणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.